तुम्हाला माहितीच असेल, जगातले सर्वाधिक भ्रष्टाचारी लोक हे भारतीय जनता पक्षात आहेत. भ्रष्टाचारी लोकांना पक्षात घ्यायचं, त्यांना क्लीन चिट द्यायची आणि त्यांना भ्रष्टाचार करायची नवी संधी पुन्हा मिळवून द्यायची हे भारतीय जनता पार्टीचं धोरण असल्याचं दिसतंय. आता हेच बघा ना, अजित पवार सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळ्याचे आरोप भाजपने केले. फडणवीसांसोबत पहाटेच्या शपथविधीनंतर लगेच अँटी करप्शनकडून क्लीन चिट देण्यात आली. बंड करत पुन्हा सरकारमध्ये सहभागी होताच शिखर बँक कथित घोटाळा प्रकरणही क्लोजर रिपोर्टच्या माध्यमातून क्लोज करण्यात आलं. प्रफुल्ल पटेल नागरी उड्डाण मंत्री असताना विमान भाडे करारात घोटाळ्याबाबत दोन हजार सतरा पासून त्यांची चौकशी सुरू होती. पण दादांसह ते भाजप सरकारमध्ये सहभागी होताच अवघ्या आठ महिन्यात त्यांना क्लीन चिट देण्यात आली. सीबीआयने क्लोजर रिपोर्ट सादर करत प्रकरण क्लोज केलं. खासदार भावना गवळी, भावनाताईंवर शंभर कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप किरीट सोमय्यांनी केला होता. त्यांच्या पाच संस्थांवर ईडीच्या धाडीही पडल्या. त्यानंतर गवळींनी शिंदेसोबत बंड केलं आणि मोदीजींना राखी बांधली. त्यानंतर तपास थंडावला. प्रतापराव सरनाईक, टॉप्स ग्रुप आर्थिक गैरव्यवहार मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी सरनाईकांवर सोमय्यांनी गंभीर आरोप केले होते. एकशे पंच्याहत्तर कोटींच्या फसवणुकीचं प्रकरण होतं. अर्थात आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास बंद करावा अशी मागणी करणारा अहवाल सादर केला होता. त्यामुळे न्यायालयाकडून त्यांना दिलासा मिळाला. यामिनी यशवंत जाधव, भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पंधरा कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला होता. त्यानंतर आयटीने यशवंत जाधव यांना नोटीस बजावत घरावर रेड मारली होती. यशवंत जाधव कुटुंबाने हवालाच्या माध्यमातून यू ए ई येथील दोन कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्याचा आरोप होता. शिंदेसोबत गेल्यानंतर चौकशी थंडावली. सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना पक्षामध्ये घेऊन भारतीय जनता पार्टीवाले नेमके कुठल्या पार्टी विथ डिफरन्सचे गोडवे गातात? बीजेपी म्हणजे भारतीय जनता पार्टी राहिलं नसून जर बीजेपी म्हणजे भ्रष्ट जनता पार्टी झालं असेल तर मला सांगा, भाजप मिंदे दादांना मतदान का करायचं?